2 वरती स्वामी समर्थ प्रसन्न राहुल रोकडे मरडे, 3 वरती स्वराज बाजीराव जाधव कालगाव, 4 वरती अथर्व ट्रेडर्स निगडी, 5 वरती गाड्या सुटल्या.
गाड्या क्रमांक 42 आहे का? 42 मध्ये एकला स्वराज सेना जिल्हा उपाध्यक्ष सातारा नितीन भाऊ माने, पावती क्रमांक 778. गाड्या क्रमांक 42 तास क्रमांक 2 प्रवीण नामदेव सुतार अंगापूर, पावती क्रमांक 894. तास क्रमांक 3 संत बाळूमामा प्रसन्न आरोही पप्पू वगैरे गणेश लेंगरे सर्किट फॅन्स क्लब पांढरेवाडी पंढरपूर, पावती क्रमांक 556. तास क्रमांक 4 आई गावदेव प्रसन्न गंगाराम शेठ चाळके चिपळूण लाटे, पावती क्रमांक 760. तास क्रमांक 5 राजवीर शेखरांना साबळे वडूत, पावती क्रमांक 890. तास क्रमांक 6 अन्वी अमोल नावडकर सोनगाव, पावती क्रमांक 993. आणि तास क्रमांक 7 योगेश चव्हाण गौरव कदम खिंडवाडी, पावती क्रमांक 559. हा या मैदानाचा गट क्रमांक 42 आहे. गट क्रमांक 43 आहे का? गाडी क्रमांक 43 तास क्रमांक 1 लक्ष्मीदेवी प्रसन्न सागर शेठ जमदाडे सुंदर ग्रुप पाटण, पावती क्रमांक 733. 43 मध्ये 2 ला आई एकविरा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपडे भरत चव्हाण कुमटे, पावती क्रमांक 553. तास क्रमांक 3 बलमा पाखऱ्या ग्रुप भाटमरळी, पावती क्रमांक 627. तास क्रमांक 4 नाथ महाराज प्रसन्न सुमित वांजे चिपळूण मालघर, पावती क्रमांक 625.